तर इंदापूरमध्ये अतिक्रमण काढताना राडा झालाय. Indapur तालुक्यातल्या Babhulgaon इथे गायरांवरती अतिक्रमण काढण्यासंदर्भात पोलीस आणि पारधी समाजात चकमक झालेली आहे. पोलिसांनी लाठी चार्ज केलाय. सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. Indapur पोलीस ठाण्यात पारधी समाजाच्या पाच जणांवरती हा गुन्हा दाखल झालाय. तर पुढे पोलीस आणि पारधी समाज आमने सामने आलेला आहे आणि अर्थातच सध्या आपण बघतोय पोलिसांकडनं हा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. सध्या पाच जणांवरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अतिक्रमण हटवताना झालेला हा राडा आहे, ज्यात पारधी समाज आणि पोलीस हे आमने सामने आले. अधिक माहिती घेऊया देविदास राखुंडे यांच्याकडे. देविदास, नेमक्या कोणत्या भागामध्ये हा राडा झालेला आहे आणि काय म्हणणं होतं या पारधी समाजाचं?
प्रज्ञा, Indapur तालुक्यातील Babhulgaon हे गाव आहे उजनी डॅमच्या शेजारी आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प हा एक प्रकल्प त्या ठिकाणी राबवला जातोय. साधारणपणे यासाठी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी आठ एकर जमीन जी आहे ती हस्तांतरित केलेली आहे आणि हस्तांतरणाची प्रक्रिया पार पडल्यानंतर त्या ठिकाणी जे काही पारधी समाजातील लोकांची काही घरं आहेत, जे काही गेल्या वर्षा म्हणजे काही वर्षांपासून ते त्या ठिकाणी रहिवासी आहेत आणि ते अतिक्रमण जे आहे त्यांचं ते काढण्यासाठी इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे आणि पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांसह पोलीस पथक त्या ठिकाणी गेलं होतं. आणि याच दरम्यान हे जे पारधी समाजातील काही कुटुंब आहेत तिथे राहणारी, त्यांनी मात्र त्या जमिनीमधून बाहेर निघण्याला विरोध दर्शवला. आम्ही या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून राहतोय, तर याच ठिकाणी आम्हाला राहायचंय, आम्ही दुसरीकडे जायला तयार नाही अशी भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि प्रचंड विरोध या ठिकाणी झाला. अखेर पोलिसांना या ठिकाणी लाठीचार्ज देखील करावा लागल्याचं या व्हिडिओमधून समोर येतोय. या पारधी समाजातील लोकांचं एवढंच म्हणणं आहे की आमचं कुठेतरी पुनर्वसन झालं पाहिजे, पर्यायी आम्हाला भूखंड मिळाला पाहिजे राहायला, आमची सोय झाली पाहिजे आणि ती सोय केल्यानंतरच मग तुम्ही हस्तांतरणाची प्रक्रिया केली पाहिजे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद देविदास या संपूर्ण माहितीसाठी.